सांगलीच्या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेताना आपल्याला आता सध्या हातकणंगले येथून आलेले आपले एक नागरिक आहेत, त्यांचं मत काय आहे हातकणंगले आणि कोल्हापूरच्या मतदारसंघाचा आढावा थोडक्यात आपण या ठिकाणी सांगलीतच घेत आहोत. दादा, नाव काय?
माझं नाव शहाजी वसंत विरंगे, राहणार कोथळी, तालुका शिरोळ.
शिरोळ.
हा, शिरोळ.
बरं, इथं कसं काय आलाय सांगलीमध्ये?
थोडंसं सांगलीमध्ये काम होतं, थोडंसं आलेलो. तसंच बाजार थोडंसं वगैरे करायचं होतं, म्हणून बाजारामध्ये पेठेमध्ये आलो होतो.
बर, कोल्हापूरमध्ये तुमच्या मतदारसंघात काय वार आहे आता इथं निवडणूक?
कोल्हापूर मतदारसंघाचा जर विचार केला तर आमच्या इकडं अपक्ष म्हणून राजू शेट्टी साहेब हे राहिलेले आहेत. धैर्यशील माने हे आपले एकनाथ शिंदे गटाकडून राहिलेले आहेत. आणि सत्यजित आबा जे आहेत ते शाहूवाडी तालुक्यातले आहेत नेते, ते माजी आमदार आहेत. ते आपले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्याकडून ते राहिलेले आहेत. आणि वंचित बहुजन आघाडीकडून DC Patil Kumbhoj हे राहिलेले आहेत. तसं बघायला विचार जर केला तर पूर्वी राजू शेट्टी साहेबांचं थोडंसं वारं होतं. आता सत्यजित आबा आहेत, धैर्यशील माने आहेत. थोडंसं परवा आंदोलन राजू शेट्टी साहेबांनी थोडंसं केलं त्यावेळी शेतकऱ्यांसाठी आंदोलन वगैरे केलं, हायवेला वगैरे बसले, उपोषणाला वगैरे बसले.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी,
थोडंसं नाराजी व्यक्त करतात लोक की थोडंसं ऊस जाळून पाठवण्याचा निर्णय घेतला, कारण जे फटकरी वगैरे तोडणार आले होते त्यावेळेस आंदोलन चालू होतं, त्यामुळे थोडंसं नाराजगी व्यक्त होत आहे.
बर.
तरी सुद्धा आमचं गाव बघायला गेलं तर हा बालेकिल्ला, कोथळी गाव हा राजू शेट्टी साहेबांचा बालेकिल्ला मानला जातो.
म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जे उमेदवार राजू शेट्टी साहेब ते बालेकिल्ला मानला जातो.
लीड कितीची येईल असं वाटतंय जर राजू शेट्टी आले तर?
राजू शेट्टी साहेब आले तर लाख दीड लाखांनी तर 100% येतील असं खात्री आहे. आता बघू, आता पुढं आपण आता तसं बाहेर गेलं तर 20 वय वर्ष 20 आणि वय वर्ष 30 ही जी मुलं तरुण वर्ग आहेत ते हा त्यांचा जो कल आहे तो मोदी साहेबांचा कल जास्त आहे.
हा हा, त्यांचा कल हा बरोबर, म्हणजे मोदी लाट असत.
कारण हा मोदीला टाकतात.
बर.
तिथून जो वर्ग आहे, मग तसं बाहेर गेलं तर म्हणजे 45+ किंवा 50+ जर बाहेर गेला तर ते पूर्वीपासूनच कोण काँग्रेसला वगैरे टाकतं, कोण राष्ट्रवादीला वगैरे टाकतं. आणि जे शेतकरी वर्ग आहे तो पूर्ण राजू शेट्टी साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा असतो.
आता साधारण चार पक्ष तिथं पण असल्यामुळं मताची विभागणी झालेली असं वाटतंय का?
मताची तसे विभागले नाही. आमचा शिरोळ तालुक्याचा जर विचार केला तर पूर्ण गाव आमचं म्हणजे शिरोळ तालुका जर तसं बाहेर गेलं तर आता येड्रावर साहेब पण आहेत, मंत्री होते, त्यांनी सुद्धा पाठिंबा धैर्यशील साहेबांना दिलेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्याकडून. आमच्या इकडे शिरोळ तालुक्याचा विचार जर केला तर राजू शेट्टीला साहेबांना बऱ्यापैकी मतदान पडेल.
मोदी लाट किंवा मोदीचं वातावरण जे काय तुमच्या जिल्ह्यामध्ये आहे, तालुक्यामध्ये आहे, त्याचा परिणाम पण मतांवर होईल. पण तुमचं वैयक्तिक मत काय आहे की बनू काय केलंय आणि काय केलं पाहिजे त्यांनी जे त्यांच्याकडून अजून राहिलेलं?
मोदी साहेबांचा जर विचार करायचा म्हटलं तर मोदी साहेबांनी पण चांगल्या गोष्टी पण भरपूर केलेल्या आहेत. आता तसं महिलांना गॅस वगैरे दिलेला आहे. महिलांना
गॅस तर महाग झालाय की, पण देऊन काय करायचं?
गॅस महाग झाला कारण लोकांचे जे जनजीवन होतं म्हणजे चुलीवर जेवण करायचं ते होतं, थोडंसं सध्या तरी थांबलेलंच आहे ना. गॅस वगैरे महागला म्हणतात, मग बाकीच्या गोष्टी आहेत की मग पूर्वी 10,000ला पण प्लॉट मिळत होता, आता त्याची किंमत 10 लाख रुपये झालेला आहे. मग असं लोक विचार करत नाहीत की मी 10,000 रुपयाचा प्लॉट आहे, मी 10 लाखाला कसं घेऊ, असं पण आहे ना.
ठीक आहे, आभारी आहोत. ताई, तुमचं काय मत आहे, एक महिला म्हणून काय मत आहे की सरकारने आपल्याला एक महिलांसाठी अडचण निर्माण केलेली आहे का आपल्याला एक वातावरण उभं केलेलं आहे जे आपल्याला उभं राहण्यास?
महिलांसाठी जर का म्हणायला गेलं तर जसं की रामाचं मंदिर बांधून जे काय हिंदू असं मुसलमान मध्ये ते हे होतं, ज्या हिंदू मुस्लिम लोकांनी एकत्र येऊन आता रामनवमी ते सगळे साजरे करतात, असंच शेवटपर्यंत भारतात असं जर का एकीचं वातावरण राहिलं की मोदी सरकार पुढे जाऊ पण शकेल.
राम मंदिर.
आणि जर काय ही आपापसात जी वेगळी मतं आहेत ते एकत्र येऊन सगळ्यांनी एकमताने येऊन जे आता सरकार चाललेलं आहे त्यांना जर का त्यांच्यापासून फायदा होत असेल किंवा महिलांना त्यांच्यापासून फायदा होत असेल तर मोदी सरकारला मत करायला माझी तर काय अडचण नाही.
वाद, बरोबर, जाती म्हणजे महिलांच्या वतीनं तुम्ही थोडक्यात मोदी सरकारलाच पसंती देताय.
पसंती म्हणजे कारण का जे हे होते बाहेरच्या लोकांना कसं जे बाहेरच्या ह्याच्यात पाकिस्तानमध्ये जेव्हा आपली लोक अडकलेली त्यांना बाहेरच्या देशातून आपल्या देशात परत आणलं आणि आपल्या लोकांना बाहेरच्या देशात गेल्यावर जी काय ती मिळत्या हे वागणूक जी मिळत्या तशी इथं बाहेरच्या लोकांना हिथं मिळत नाही, भारतामध्ये मिळत्या तसं भारतासारखा देश कुठलाच नाही.
हा, भारतामध्ये भेट.
मला एवढं देशाबद्दल तरी स्वतः
म्हणजे देशाला टिकवायचं असेल तर मोदी सरकार आपल्याला पाहिजे.
होय पाहिजेत, कारण का आणि इकडं म्हणाय सांगलीचं जर का म्हणायला गेला तर विशालदादा पाटील यांच्याशिवाय इथं कोणी येऊ शकत नाही.
म्हणजे एक आपलं जरी आपण तिकडं ते माहेर आहे का तुमचं?
माझं माहेर सांगली.
सांगली आहे आणि ते सासर आहे. जरी तिकडं मोदी लाट असली तरी आपलं एक माहेर म्हणून सांगलीमध्ये एक लहानपण बालपण केलेलं आहे. इथं आपल्याला विशाल दादा पाटील किंवा काँग्रेस शिवाय सत्ता दिल्याशिवाय दुसरं काय पर्याय नाही.
पर्याय नाही म्हणजे कारण का वसंतदादा जेव्हा होती तेव्हा साखर कारखाने, शाळा, कॉलेज जे काय लोकांचं होतं त्यांनी पहिला सांगलीमध्ये साखर कारखाना त्यांच्यामुळे आज त्यांच्या ह्याच्यामुळे सांगली जिल्ह्याचं नाव बाहेर गाजत आहे.
बाहेर जाणार. ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.